कोरवळकरांचा राजा. तर या बैलाबद्दल अ, जाणून घेऊयात. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आज अ, नियोजन कसं काय झालेलं आहे?
नियोजन आबा ड्रायव्हर हे ह्यांनी केलेलं आहे.
अचानक नियोजन झालं काहीतरी. रात्री फोन आला होता या- ह्याचा आपला पोतलकरांचा की राजा ते आपला तुमचा राजा चांगला पळतो, आम्हाला देशील का? आमचा काही पळवायचा विचार नव्हताच, पण आम्ही म्हणलं बापूला फोन केला. मी बापू बोलले की पळूया आता काय आपण हाय तर पळूया. अचानक झाला पैरा केला, आज बैल गुलाला तर राहिला.
म्हणजे आज अ, निर्णय का तुम्ही घेतला होता की प- पळवायचं नाही वगैरे काय?
ना म्हणजे बैल आमचा जरा थोडा आजारी होता, म्हणजे नक्की आम तळावलाय खालनं बैल. आज तळावल्यामुळे आम्ही पण म्हणलं नाही पळवायचा, पण नंतर जरा आम्ही चालवून वगैरे बघितला, बापू म्हणलं चालवून बघा जरा पाय वगैरे शेका, त्याचं पाय वगैरे शेकलं. नंतर मग आम्ही बघितला चालवून तर बैल हाय नीट.
म्हणजे आता आजारपणातनं तो डायरेक्ट आता नंबर काय सांगाल त्याच्याविषयी?
डायरेक्ट हा नंबरच केला त्यानं.
म्हणजे आज नंबर
त्याच्याविषयी सांगा एवढं कमीच आहे. म्हणजे आता आम्ही ज्यावेळी तो ह्याच्यात होता, अंधारात होता, त्यावेळी म्हणजे असं पैरा करायला गेलं तर कोणी विश्वास ठेवत नव्हता आमच्यावर, की आमचा आम्ही बोलायचं आमच्यावरती, आमच्यावर पैरा करा राजाचा हे करा. ते बोलले ते नाही तुमचा बैल अंधारातला आहे, आम म्हणजे कसा तुम्हाला पैरा देतो, कुठंच गोलालात नाही. मग आम्ही ह्याचा तांब्याचा मायकल अं, इथला साकोर्डीचा आणि राजा पटरवाडीला घेऊन गेलो. पटरवाडीला घेऊन गेलो, गटामध्ये आम्ही ग- गाडी हाणली, लागली पहिल्यांदाच गाडी लागली. परत शेमीला बऱ्याच गाड्या मोठ्या मोठ्या होत्या. आम्हाला बोलली हे बैल लागणार काय, शे बैल म्हणजे आ- लागणार काय? तर आम्ही म्हणलं च- आमचं नशीब आता लागलं नाही तर नाही लागेल. गाडी आणली सेमीला सुट्टा दोन छकड्याने गाडी लागली. एवढं बैलांना नाव राखले.
आणि राजाबद्दल कुठनं काय घेतलेलं आहे काय?
राजा पटरवाडीतनं, म्हणजे पटरवाडी आहे ना ही, ती गाय एक म्हणजे माणूस सोडायला निघाला होता.
हा,
ती गाय सोडायला निघाला, बापूंनी बघितली सोडायला निघाला खोंडा सकट म्हणजे सोडा म्हणजे असं सोड, तर मला खोंड पण दे मला गाय पण दे. बापूंनी विकत घेतली खोंड आणि गाय.
दोन्ही पण घेतली काय?
हा, विकत.
अं, काय सांगाल म्हणजे त्याच्याविषयी?
त्याच्याविषयी म्हणजे तो लहान पोरासारखं म्हणजे का नाही अजून ते हे करतो, ते दा- ता- दमितो आम्हाला, तरी पण शहाणा आहे तो की कुठल्या गोष्टीला किंवा काय असं हे करीत नाही.
म्हणजे असा विचार काय केला तुम्ही? अं, गाय पण अं, खो- माणसं खोंड घेतात, मग खोंड बरोबर गाय पण काय घेतली म्हणजे?
हो. गाय म्हणजे त्याचं म्हणजे हे झालं मला की बारकं लहान आहे की जाऊ दे आपल्याला, म्हणजे एक वासरून गाय आपल्याला पाहिजे होती म्हणून ते आणलं मी त्यांचं त्यावेळेला.
म्हणजे त्याला पण दूध वगैरे पाहायला काय त्रास नको, काय नको, काय नको.
हो हो हो. त्यानं दोन वर्ष शेती केल्या फुल शेती करून त्यानं परत मग श- मैदानात पळवायला लागलो आम्ही.
म्हणजे नांगरटीच्या कामाला
सगळं
अख्खा आजार पण त्यांचं त्या त्यांच्या रणजीच्या ह्याचा आजार पण
पण आहे काय?
मुला मुला सगळं
त्याच्या जीवावर समज साठ सत्तर हजार रुपये त्या जीवावर कमवून त्याचं हात हाताचं प्लॅस्टर वगैरे समजा त्याच्या जीवावर गेलं,
प्लास्टर वगैरे सगळं केलं त्यानं. त्यानं सगळं केलं म्हणजे बा बारक्या पोरासारखं त्यानं काय हे केलं या म्हणजे सगळं घर अजून संपवतो घर.
घर सांभाळलं.
तो त्याच्या ह्याच्यावर तुमचं घर चालतंय.
तो घर घर चाललंय त्याचं.
अं, म्हणजे राजाबद्दल अजून काय सांगाल, म्हणजे कुठलं ट्रेनिंग वगैरे कसं काय दिलं?
काय ट्रेनिंग दिलं त्या आम्ही थोडी फाटी होती त्या फाटीला पळी होतो आणि त्यानंतर बघितलं, त्यानंतर आम्ही एकांडवाडीत राहिलो.
ते तेव्हा कोणाबरोबर कोण होतं राजावर आपल्या?
चरेगावचं ते वा वासरू होतं, मग ते काय वासराचं एवढं नाव माहित नाही, पण ते वासरू होतं आमच्या बरोबर चरेगावात एका.
आणि मग त्यानंतर अं, राजाचं कुठलं मैदान आहे काय?
हा
अं, त्या मैदानानंतर राजाचं मैदान दुसरं कुठलं आहे
परत दुसरं पाटण झालं, कोकण केसरीला दोन नंबर केला पब्लिकनं.
आता ह्या वर्षीच्या?
हो. परत पटरवाडीला केला
हे केलं आपलं हजार माची एक नंबर काय
हजार मागची ते एक नंबर.
तुमच्या आठवणीतलं मैदान कुठलं आहे काय?
माझ्या आठवणीतलं फक्त मैदान कोकणात झालं, म्हणजे की आम्ही गेलो तर म्हणजे की विश्वास नव्हता आमचा की त्याला मग आपण जाऊन होईल का, पण त्यानं पब्लिकनं आमची हे राखलं की पळून.
म्हणजे आता ह्या वर्षीचा तो कोकण केसरी पहिले
हो, कोकण केसरी आणि पुणे केसरी ते हे बहिण
त्याच्या अं, अजून आठवणीत ब- बद्दल अजून काय सांगाल त्याच्याबद्दल?
काय काय आठवण त्याचं काय
नाही नाही बाकीचं म्हणजे काय सांगाल त्याच्या स्वभाव वगैरे काय?
स्वभाव त्याचा एकदम शांत आहे. तो आता इथं मैदान आले होते आणि घरी गेलो का नाही गुरातनी चरायला जातो पावसाळ्यात, असा ओपन जातो, मोकळा असतो,
मोकळाच असतो.
बिना ह्याचा इसली अं, हे.
बिना बिना दाव्याचा बिना दाव्याचा पाक जा हे करायचं नाही, मोकळा म्हणजे त्याचा त्याचा जातो, कुणाला लहान पोराला मारित नाही किंवा काय नाही, लहान पोराला मारित नाही किंवा काय नाही, असा खुला जातो मसरातनी चरायला, मसरातनी चरून येणार आणि घरी, आधी कुठे जाणार नाही काय नाही.
या तो खाली येतो त्या तो जातो.
फक्त मैदान असेल त्यावेळेला आम्ही बांधून ठेवतो त्याला की बाबा मैदानाला आपलं चार दिवस आठ दिवस जायचं तर मग बांधून ठेवतो आम्ही त्याला
म्हणजे कळलं पाहिजे की त्याला मैदान हाय, आता हाय जायचं.
मैदानाला जायचं. आणि ज्या दिवशी गाडी दारात लागली नाही की तो म्हणजे तो कवा सोडून जाऊन कवा गाडीत जाऊन बसून होतो त्याला, अजून आता सोडला लगेच जाऊन गाडीत बसणार तो, असं आहे त्याला.
म्हणजे तुम्ही त्याला एवढं शिकवलं कसं काय, म्हणजे एवढं फार अगदी?
शिकवलं मी पोरांनी आणि हे पोरगा या शुभम म्हणून, हे शुभम
हा
हे पोरगा या शुभम आहे का नाही ह्यांचा लाडक्या म्हणून होता, ह्या पोरा पोरांनी आपलं असं पळवीत गेली तिथं पळ पळते म्हणून पळविलं.
पण ते म्हणून पळविले.
आणि परत नंतर मग पळायला लागला की मग ह्या पोरे म्हणायचं काय ना बापू आपण मैदान करायचं, मग मग एक मैदान केलं तर गटाला राहिलं, तिथं गटाला राहिला तिथं, तिथपासून सुरुवात झाली त्याची.
तर तुम्ही काय सांगाल कसं काय हे केलं म्हणजे?
नाही, आधीपासूनच मी आणल्या आणल्यापासूनच बैला बसवतो. म्हणजे बैल आणल्या आणल्यापासूनच पहिल्यांदा आमच्या इथं वावर होतं बारकं, पहिल्यांदा फाटीत आम्ही घातला बैल, छकड्यात घातल्यापासूनच बैल बऱ्यापैकी तर पळत होता. बैल पळत होता म्हणल्यावर आम्ही म्हणलो मग एखादं मैदान करू. मग पहिल्यांदा आम्ही इथं नेला ह्याच्यात साजूर इथे एक फाटी होती, साजूरच्या फाटीवर नेला तर बैल पळायला लागला. परत साजूर मधल्या बैलातनं गाठला, मग बैल चांगला पळायला लागला, गडी पास करायला लागला. तिथपासून सुरुवात केली ते केलीच. म्हणजे आज आमच्या गावाच्या कडेचं मैदान आहे, त्यात बैलांना नाव आमचं राखलं, त्यात आमचं भाग्य सगळ्यात मोठं.
आणि गावाचं नाव पळतो
आणि गावाचे नाव कोरवेकरांचा राजा म्हणून राजा पोहतो.
गावाचं आणि चंद्र
आज त्यांच्या नावाच्या असं स्वतःच्या नावाने कधी ग- बैल पळाला नाही.
चंद्र म्हणून आहे, चंद्राची जोडी चांगली पडते आमची.
त्याचे निघून आहे.
हा, बेंद्राचा चंद्र आणि राजा जोडी चांगली पडते.
तो पण गरीबाचाच बैल, तो पण जाम पळतो.
तो गरीबाचाच बैल आहे.
अं, रा- राजा आपला कोणा कोणावर पडलाय काय?
राजा बरेच जणांच्या बरोबर पळालाय, काय एवढं काय.
अं, म्हणजे कुठले कुठले सांग.
विषय काय होतोय, पहिल्याला डावीला बैल होते, उजवीचा बैलाला उजवीला लय स्पीड आहे, पण डावीला तसा बैल गावत नाही आपल्याला, त्यामुळे बैल आपला डावीला पळवायला लागतो.
म्हणजे आपल्या चारी खांदीचा
हा, चार गांधी बैल कुठनं बी येऊन दे, बैलाला उजवीला स्पीड आहे, डावीला बैल तासाला लावणारच लावणार, असा विषय बैलाचा. त्यामुळे बैलाला डावीला पहिल्या गावात नसतं, आम्हाला बैल डावीने पळवायला लागतो.
आपलं सुट्टी मेकर कोण आहे काय?
कुठे मीटर या या की या.
ड्रायव्हर पण आहे ना, राजाची सुट्टी पण करतो.
अं, म्हणजे आज अं, कशी काय गाडी पडली काय?
गाडी सुट्टीला एकदम बैल शांत उभा राहिलेला, नीट सुटला बैल, नीट सुटला, त्याच्यामुळे गाडी खाली चढली पण नाही न नीट गाडी पळाली.
आज अं, गाडी गटाला वगैरे कशी काय पडली काय?
गटाला लय भारी गाडी पळाली, खालनच गाडी अंतर टाकून होती.
आज अं, म्हणजे काय वाटतंय म्हणजे प- पळ कसं काय
बैल पळाला, बैला लय आनंद आहे, बैल म- छान पळाला. आमच्या शेजारच्या गावचं मैदान आहे, शेजारच्या गावच्या मैदानात बैल फायनलला राहिला.
आता भागात नाव आपलं मग काय सांगाल त्याच्या आनंद व्यक्ती काय काय?
भागात नाव होणार. आनंद काय, आता बैल फायनलला राहिला त्याच्यातच आनंद लय आहे.
आनंद लय आहे, आनंदच नाही काय सांगू शकत, आनंद एवढा लय आहे का आनंद काय सांगू शकत नाही आपण.
आता एवढ्या ओपनच्या मैदानात फायनल
फायनलला राहिला, गोलालाच राहिला तेच
पाहिलं गुलालात राहिणे आम्हाला फक्त महत्वाचं आहे,
राजा
महत्वाचं आहे.
आम्हाला बाकी काय नाही. गाडी आमची गुलाल राहिली म्हणजे भरपूर.
आणि सचिन सचिन पाटीलचं काळीज आहे राजा. हो, समजा बघतो
राजा सचिन पाटील आमचा.
यांचा लय जीव आहे त्याच्या.
बैलाचं तिथंच घर सोडून तिथंच असतो
या बैला आपला लय जीव आहे. ह्या बैलासाठी आपण घर पण सोडू शकतो. या बैलासाठी आपण, ह्या बैला आपला खूप जीव आहे.
काय सांगायला म्हणजे अजून अजून
बैल.
काय नाही, बैल आपला म्हणजे खूप पहिल्यापासून आवडतो. आणि आमचे आबा ड्रायव्हर म्हणजे आबा ड्रायव्हर आपला पहिल्यापासून खूप जीव आणि राजावर पण खूप जीव. आबासाठी राजासाठी आपण कधी पण झटणार. आपण कधी पण आवाज दिल्यावर राजासाठी आपण आपण आवाजासाठी एका शब्द कुठे पण जाणार.
अं, त्याचं वैरण पाणी वगैरे बघताय कसं काय काय असं?
वैरणचा पण करतो आपण, कधी लागलं आपला तर आपण करतो, वैरणचं बघतो आपण त्याला.
अं, तुमची आणि राजाबद्दलची एखादी काय आठवण आहे काय?
आठवण आमची कोकणातली आठवण, राजाने आमच्या तेवढं आमचं नाव ठेवलं, तेवढी एक आठवण आमची कोकणातलीच. आणि ते आमच्या आबा ड्रायव्हरमुळे आमची आठवण
आणि तुमची स्पेशल वगैरे आठवण काय आहे अशी एखादी?
आठवण अशी बेशर कधी एवढंच कोकणचं एवढं एक आणि आपलं पुण्यातलं एक
पुण्यात अं, कुठलं मैदान होतं काय?
पटरवाडी.
पठारवाडीत नंबर गेला.
हा, दोन नंबर केला.
अं, धन्यवाद दादा, तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो तांबेच्या मैदानात आणि या तांबेच्या मैदानात सेमी चारमधून फायनलसाठी पात्र बैल आहे, पोतल्याचा सोन्या. तर या सोन्याबद्दल आपण अ, जाणून घेऊयात. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नियोजन वगैरे कसं काय झालेलं आज?
नियोजन आमच्या मोठ्या मामाने केलं. आज चांगलं नियोजन केलं आमच्या मोठ्या मामानं.
अ, कोणावर होता सोन्या आज?
आज कोरुलच्या राजाभर होता.
अ, गाडी गटाला कशी काय पडली काय?
गाडीला पण अंतर टाकूनच पळाली.
अ, गटाला आत्ता आणि सेमीला?
हो, गटालाच. सेमीला घासाघाशीत झालं, पण आपला ह्याचा पाय तोंड होतं त्यामुळे आपल्याला काय आम्हाला आज आनंद वाटतोय. आमचा बैल लय दिवसात आज फायनल राहिला. बैल आमचा आजारी होता.
तो पण अ, राजा पण आजारी होता, हा पण सोन्या पण आजारी होता. डायरेक्ट आजारपणातनं डायरेक्ट मैदानात येऊन डायरेक्ट आत्ता फायनलला म्हणजे गुलालात मानकरी, काय सांगाल त्याच्याबद्दल?
हो हो, काय आज आम्हाला खूप आनंद झाला, कारण आमचा बैल आजारात होता, आजारात नीट झाला आणि मग आम्ही आज मैदानात आणला आणि आमचा बैल फायनल राहिला.
दोन्ही पण आपली अ, भागातली बैल आहेत आणि अ, भागातल्या मैदानात आता नाव होणार आहे, काय सांगाल?
काय खूप आनंद वाटतोय आणि भागात आपल्या इथं आपल्या इथं भागात आपलं नाव होतंय, त्यामुळे आज खूप आनंद झाला आपल्याला.
अ, सोन्या कुठला आहे म्हणजे आता कुठनं घेतलेलं आहे काय?
ह्यो आपण लहान असताना नऊ महिन्यात असताना खरसुंडीच्या बाजारातून घेतलेला.
म्हणजे तिथनं बघताना काय बघितलेलं काय वगैरे?
काय आता आमच्या आजोबा आहे ती ते पारखून घेतात वासरू.
ट्रेनिंग वगैरे कसं काय घेतलं मग?
ट्रेनिंग काय पाट्याला आणतो, पवनी छकड्याला झोपून रोजचं चालवणं पाच सहा किलोमीटर.
अ, आदत असताना कु- पहिलं त्याचं मैदान
आजच असताना सगळ्यात पहिलं शिरंब्याचं फायनल झालं आमचं. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही तीन नंबर केला शिरंब्यात.
आणि त्यानंतर
सलग ते तीन मैदान आम्ही शिरंब्यात फायनल राहिलो
अ, सलग तीन मैदान
आणि परत ह्याच्यात राहिलो विंग विंग मध्ये.
आणि त्यानंतर मग ओपनच्या याला
त्यानंतर ओपनच्याला त्यानंतर बैल आमचा आजारी पडला. त्यानंतर दीड वर्षानं बैल आज आम्ही बाहेर काढला आणि आज बैल फायनल राहिला.
अ, म्हणजे दीड वर्षात म्हणजे काय झालेलं त्याला काय असं आजार,
बैलाचा पायला चगलेला होता उजवा, त्यामुळे बैल पळवू शकत नव्हतो आम्ही.
ट्रीटमेंट वगैरे कशी काय दिली म्हणजे?
ट्रीटमेंट आम्ही ती बेडकचं माळी डॉक्टर म्हणून आहे ती, त्यांनी आम्हाला हे केलं, त्यामुळे बैल आमचा नीट झाला.
म्हणजे आता डायरेक्ट तो फायनलला हे झाला आता.
होय,
आपलं सोन्याबद्दल अजून स्वभाव वगैरे कसं काय काय?
स्वभाव तो काय आमचं काय घरा घरा घाल्या घरातल्या मानानं आम्ही त्याला हे करतो.
म्हणजे सुट्टीला वगैरे कसं काय काय?
सुट्टीला काय नाही, शांत उभा राहतो.
आणि पळ कुठं काय आहे त्याचा काय
पळ तोंडाला तो पुढल्या कच्च्याला निकालाला लय आवर आहे.
निकालाला? आणि त्याचा म्हणजे कुठल्या खांदी पळतोय काय?
उजवा खांदा.
अजून आठवणीतलं त्याचं तो कुठलं मैदान आहे सोन्याचं आपल्या
आठवणीतलं सगळ्यात पहिलंच मैदान बघा, निस्ता गट पास केलेला आम्ही बुरकवडीला, सगळ्यात मोठ्या मैदानात.
ओपनच्या मैदान?
ओ हा, कारण की आम्ही म्हणलं जाऊया बघून काय ते बघूया. तिकडं आम्ही राहिलो, सेमी झाला दुसऱ्या दिवशी, वासरू दुसऱ्या जाऊन खात नाही त्यामुळं काय खाल्लं नाही वासरू, आणि दुसऱ्या दिवशी सेमीला आम्ही मार खाल्ला, दोन नंबरला गाडी उतरली आमची.
अं, अजून काय सांगायला सोन्याबद्दल काय?
काय नाही बा, तिनं दिलं एवढं आम्हाला आता बास आहे. काय
कुठल्या कुठल्या बैलांबरोबर त्याला हे करायचंय म्हणजे पळायचं काय?
काय आता सगळ्या मोठ्या मोठ्या बैलांबरोबर पळायचं आहे.
काय पायऱ्याला अडचणी वगैरे काय असतात काय?
काय काय जण हो म्हणतेत, काय जण नाही, काय जण वायदी घेते वायदी मागतेत.
हा, मग काय सांगाल, काल एका फोनवर अ, नियोजन झालेलं आहे ना, आज ग- बैल आपला फायनलला पात्र आहे, म्हणजे काय सांगाल?
लय बैलासनी फोन केलं तर कोणी काही नाही केलं. तर आता ही म्हटलं ती आपलं पाहुणंच आहे ती पण म्हटलं फोन करूया, बघूया नियोजन कसं होतंय. तर त्यांनी म्हणले ते करूया, काय नाही टेन्शन, त्यामुळं झालंच काय विषय.
आणि दोन्ही पण बैल आजारीत होते, दोघांना पण पैरे वगैरे भेटत नव्हते, काय नव्हते हे.
हो तसंच आहे आता, काय तुम्हाला माहीतच आहे की पैऱ्याचं कसं असतं ते, मोठ्या माणसांचं काय अवघड आहे.
मग आता तुम्ही ज्यांनी आपले तुम्हाला पैरे नाकारले त्यांना आता सोन्या बैल देणार का, म्हणजे कसं आहे?
द्या आता काय आहे त्याला, पळणारच नाही द्या आता, आपण पळतोय म्हणल्या पळाय त्याला काय आहे
मग ते तुम्हाला नाकारलेलं त्यांना काय सांगाल, म्हणजे काय?
त्यांचं त्यासनी कळतेच ते काय आपण केलंय काय नाही.
मग
आपण कुणाला नाराज करायचं नाही, आपण हाय ती आपलं चांगल्याला चांगल्या बरंच द्यायचा बस झालं. बाकी
अं, सोन्याचं नियोजन वगैरे तुम्ही करताय का- काय सांगाल?
हो आपल्याकडेच असते, तसं सगळ्यांच्याकडे असते, पण कपाक ह्यांच्याकडे होईना तर परत शेवट आपल्याकडे येतं, बाकी काय.
म्हणजे जे शेवटचा जो फायनल निर्णय असतो तो तुमच्याकडे असतो.
हो बाकी काय.
अजून अं, सोन्याबद्दल अजून काय सांगाल, काय तुमच्या आठवणी काय?
काय आता सोन्याचं काय विषयच नाही हो. आणल्यापासून दावण्याला त्यानं कुठं नेल तिथं काही नाराज कधीच केलेला नाही. दोन पाऊंडांनाच मार खायला नाही तर कधीच खायत नाही, आणि क- खाल्लाच नाही, बैलच चांगला पाहिजे एवढंच बघा, बाकी काही नाही त्याचं.
एवढं दो दीड वर्ष आजारी होता, काय वाटतं का तेव्हा मनाला असं काय वाटत होतं का की आपलं मैदान एखादं?
नाही नाही, आम्ही आता हे बघा आदत मध्ये चौदाव्या महिन्यात गुलाल दिला त्यानं, आम्ही त्याला नाराज हो का त्यानं? मग काय भले आता नशीब आपलंच म्हणायचं, बाकी काय आता.
अं, धन्यवाद दादा, अं, तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.